राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वर्धापन दिन व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मंचर शहराध्यक्ष सुहासभाऊ बाणखेले यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त बुधवार दिनांक अकरा जून रोजी उपजिल्हा रुग्णालय मंचर या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा लाभ शेकडो नागरिक, महिला, ज्येष्ठ नागरिक यांनी घेतला. यावेळी लेसर व जनरल सर्जन डॉक्टर अभिनव केसरवाणी व कान, घसा, नाक आजाराचे तज्ज्ञ डॉक्टर विवेक चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली व सल्ल्यानुसार रुग्णांची तपासणी करण्यात आली. या शिबिरात ऐकू कमी येणे, डोळ्यांचे आजार, कानाचे आजार, घशाचे आजार, मूळव्याध, आतड्याचे आजार, गर्भाशयाचे आजार, नाकाचे हाड वाढणे याच्या विविध आजारांवर मोफत मार्गदर्शन, सल्ला व तपासणी करण्यात आली. सुहासभाऊ बाणखेले यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यामुळे सर्वसामान्य गरजू रुग्णांना मोफत तपासणी करता आल्याने नागरिकांनी सुहासभाऊ बाणखेले यांचे आभार मानले.
दिनाच्या निमित्ताने आणि आपले सर्वांचे जवळचे सहकारी सुहास भाऊ बाणखेले यांच्या वाढदिवसानिमित्त आजच्या या आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. खरं म्हणजे सुहास भाऊच्या बाबतीत बोलायचं झालं तर सुहास हा खरा कार्यकर्ता आज आपण चंद्रशेखर अण्णा बाणखेले आणि चंद्रशेखर बरोबर खरं म्हणजे बजरंग दलामध्ये सुहास काम करत होता आणि तेव्हापासून एक सुहासची ओळख बजरंग दलाचा कार्यकर्ता अशी झाली. नंतर समाजकारणामध्ये बजरंग दल शिवसेना अशी युती झाली आणि मंचरचं नेतृत्व करायची संधी सुहासला मिळाली आणि मंचरमध्ये मंचरचा ग्रामपंचायतचा सरपंच हा बजरंग दल आणि शिवसेना युतीचा झाला आणि त्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान हे सुहासचं त्यावेळेस राहिलेलं आहे. आणि समाजातील प्रत्येक घटकामध्ये बजरंग दलापासून मग अगदी दहीहंडीचा कार्यक्रम असो, गणपतीमध्ये पुष्पवृष्टीचा कार्यक्रम असो आणि रक्तदान शिबिर असो, असे समाजातील प्रत्येक घटकासाठी काहीतरी करायची भूमिका ही सुहासची नेहमी राहिलेली आहे. त्याच्यामध्ये बजरंग दलाच्या माध्यमातून गो संरक्षण हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा सुहास भाऊने त्यावेळेसपासून एक गाई ही आपली देव समजली जाते आणि त्याचं सुद्धा काम सुहास भाऊच्या माध्यमातून चांगलं चालू आहे. आता आरोग्य सेवा, खरं म्हणजे आरोग्य शिबिर का आता काय होते, आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्या संसाराच्या गराड्यामध्ये आपण खरं म्हणजे आपले आरोग्य साध्या चक्कर येऊन पडल्यावर कळतं आपल्या शुगर आहे डॉक्टर, एवढं सुद्धा आपण कधी चेक करत नाही. आणि खरं म्हणजे ह्या माध्यमातून एक समाजाची सेवा करण्याचे काम या सुहास सुहास भाऊच्या माध्यमातून चालू आहे. मी जास्त काय बोलत नाही, कुणाची मानसिकता नाही, खरं म्हणजे कार्यक्रम लवकर चालू करायचा. सुहास भाऊला त्याच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. खासदार शिवाजीराव पाटील असतील, वळसे पाटील साहेब असतील, दोघांच्या वतीनं सुहास भाऊचे आयुष्य सुखाचं समृद्धीचं भरभराटीचं जावं आणि त्याच्या आयुष्यातली सर्व संकल्पना पूर्ण हो अशी परमेश्वराची प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काल दहा तारखेला पक्षाचा वर्धापन दिन झाला आणि आज माझा वाढदिवस. तर अशा या कार्यक्रमाच्या निमित्तानं गेली अनेक वर्ष आपण या मंचर शहरामध्ये आरोग्याच्या संदर्भातील सर्व गोष्टी या ठिकाणी आरोग्य कॅम्प असेल, रक्तदान शिबिर असेल, याच्या माध्यमातून या ठिकाणी करत आलो. आणि इथून पुढच्या काळात देखील आपण हा सामाजिक सेवेचा वसा आणि वारसा या ठिकाणी पुढे नेण्याचं काम आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी करत राहणार आहोत. खऱ्या अर्थानं या विभागाचे आमचे मार्गदर्शक आणि आमचे आमदार आदरणीय आमदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, त्याचप्रमाणे माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली इथून पुढच्या काळात देखील अतिशय चांगल्या पद्धतीने काम या मंचर शहरामध्ये करण्याचा यत्न आज आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी करणार आहोत आणि इथून पाठीमागच्या काळातही करत आहोत. आणि खऱ्या अर्थानं आज हा अभिष्टचिंतन सोहळा करत असताना किंवा वर्धापन दिन करत असताना तसं पाहिलं तर कर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेलेंनी आम्हाला या समाजसेवेची या ठिकाणी जडणघडण घालून दिली आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही या समाज जीवनामध्ये काम करत असताना या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो अशा अनुषंगानं काम करत राहिलो आणि इथून पुढच्या काळात देखील आम्ही काम करत राहू. आमचे मार्गदर्शक भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष आदरणीय प्रदीपदादा वळसे पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालंय. त्यांचं टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी स्वागत करत आहोत.
पुरुषांची जयंती, पुण्यतिथी किंवा एक शोभायात्रा या निमित्ताने केली जाते आणि अशा अनेक गोष्टींना चंद्रशेखर अण्णांची पुण्यतिथीच्या वेळेस पण मला वाटते आषाढी एकादशीच्या काळामध्ये फार मोठा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आपण सर्वजण आयोजित करत असतो. आषाढी एकादशीलाच असतो कोणत्या आणि अशा अनेक कार्यक्रमांच्या माध्यमातून समाजाला काही ना काहीतरी उपयोग झाला पाहिजे, समाजाचं काहीतरी त्यात भलं झालं पाहिजे, ही भावना प्रत्येक वेळेस आपल्या सगळ्या सहकार्यांची असते आणि सुहास भाऊची एक पाऊल पुढं त्या ठिकाणची भूमिका असते. आजच्या या कार्यक्रमासाठी.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस.